नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव. मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट. आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे. नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेची समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे. आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक 400 रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीज सगळ्या गोळ्या 7 ते 8 हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या, महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम 10-15 वर्षे जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 50, 60 रुपये.
30, 35, 40, 42, 44, 46, 50, 60, 55,
2160 रुपये.
60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 99,
2199, 2200.
5, 10, 15, 20, 25, 30, 35.
2236.
2200.
36 झाले. 2236 पिटी. 2150.
2200.
2200 रुपये. 1 रुपये.
25,
25, 26,
30, 35, 37, 39, 41, 42, 45.
22, 26, 30.
47, 49, 51, 53, 55, 60. चल दे. हा, 25 झाली.
2261 PT.
चल.
26, 50, 51, 60 रुपये.
50, 60, 70, 72, 75, 77, 79.
2180 आले बोला. 2180.
2100.
80.
चल आवर.
2180 रुपये पीटी. 51.
2100.
2100 रुपये, 1 रुपया.
10, 20,
21 10, 11. 21 20, 21, 21 25, 26, 21 30, 31, 21 35, 2125 रुपये केटी.
25, 30, 35,
25, 35, 36, 34, 21 34.
36, तर 38, 41,
38, 40. 41, 45, 46.
46, 50, 55, 60.
2160 रुपये केटी. 2160 रुपये केटी.
60, 71, 88, 90.
2160 रुपये, 70, 71, 72, 88, 89, 90. 90 झाले.
निघालेले इथून निघालेले. आलो एक मिनिटात.
2190 केटी.
60, 65, 71, 73, 80, 82, 85, 87.
51, 60 रुपये, 61, 65, 7.
गिरे गोकुळ.
2188.
2108.
2188 रुपये पीटी. चला.
25, 50, 60, 70, 75.
30, 51, 61, 71, 76. 2176 तुमच्या वाल्याचे.
चल 77, 80, 85, 87, 89, 91, 93, 95, 97.
77, 78. 2198 पीटी.